नमस्कार, उदरभरणमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. गौरीचं आवाहन झालं की सर्वात आधी दिला जाणारा भाजी भाकरीचा नैवेद्य आज आपण बनवणार आहोत. त्यासाठी आपण माठाची भाजी घेणार आहोत. माठाच्या जोडीची पानं अशी काढून घेतली आहेत, स्वच्छ धुवून ती आता चिरून घ्यायची आहेत. भाजी अशी छान बारीक चिरून घेतली आहे. चला आता आपण फोडणीची तयारी करूया. कढई गरम झाली की सर्वात आधी जाईल तेल. 2 चमचे तेल घेतलंय. तेल तापलं की आपण जिऱ्याची फोडणी घालणार आहोत. आता अशा बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या टाकून घेऊया. आणि आता यावर भाजी टाकून घेऊया. एकदा व्यवस्थित परतून घेऊया भाजी आपण. नैवेद्यासाठी आपण कांदा लसूण विरहित ही भाजी बनवत आहोत. भाजी परतून झाल्यावर आपण झाकण ठेवायचं आहे आणि त्यात पाणी ठेवून भाजी वाफवून घ्यायची आहे. मध्ये मध्ये एक दोनदा भाजी आपण परतून घेऊ. मंद आचेवर भाजी आपण शिजवून घ्यायची आहे. बऱ्यापैकी भाजी आपली शिजत आली आहे. आता आपण मीठ टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित परतून घेऊ. आणि मग इथे आता थोडंसं गूळ टाकून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा वाफवून घेऊया. आता सर्वात शेवटी ओलं खोबरं टाकून घेऊया. आपल्याकडे वेगवेगळ्या भागात हा गौरीचा प्रसाद वेगवेगळ्या प्रकारे बनवला जातो. काही ठिकाणी 5 प्रकारच्या पालेभाज्या घेतल्या जातात, तर काही ठिकाणी एका भाजीचाही प्रसाद दाखवला जातो. भाजी आपली झालेली आहे. आता आपण पटकन भाकरी करून घेऊया. भाकरीसाठी मी इथे 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलंय. 1 वाटीसाठी अर्धा ते पाऊण वाटी पाणी घ्यायचंय. पाणी आपल्याला उकळून घ्यायचंय. थोडंसं मीठ टाकून घेऊया पाण्यातच.
आता हे उकळलेलं पाणी तांदळाच्या पिठावर टाकून आपण हे पीठ मळून घ्यायचंय. माहेरची साधी भाजी भाकरी सुद्धा किती गोड लागते ना, म्हणूनच कदाचित गौराई आल्या की त्यांना पहिला नैवेद्य भाजी भाकरीचा दिला जात असावा. आणि वर्षभरात कधीही लागत नसेल एवढी चविष्ट भाजी भाकरी या दिवशी लागते. थोडं थोडं पाणी घेत घेत आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे. चला आता भाकरी करून घेऊया आपण. लाटणीने लाटून किंवा हाताने थापून आपण भाकरी करून घेऊया. छान अशी पातळ भाकरी तयार आहे. चला भाजून घेऊ. ज्या बाजूला सुकं पीठ जास्त असतं ती बाजू वर ठेवली आहे आणि त्या बाजूवर आपण पाणी लावून घेत आहोत. हे पाणी सुकलं आणि भाकरी सुटू लागली की पलटून घ्यायची आहे. भाकरी सर्व बाजूने अशी शेकवून घेऊ. एक बाजू छान अशी भाजली गेली की आपण पलटून घेऊया. छान अशी फुगायला लागली आहे बघा भाकरी. भाकरी होते तोपर्यंत गरम गरम भात सुद्धा तयार झालाय आपला. चला आता नैवेद्य भरून घेऊया. भाजी, भाकरी आणि भात असा नैवेद्य तयार आहे. या भातावर आपल्याला तुपाची धार घालायची आहे. त्यावरच दही टाकायचं आहे. 2 मोठे चमचे दही घेतलंय आणि थोडीशी साखर टाकायची आहे. छान असा गौराईचा नैवेद्य तयार आहे. कोकणामध्ये काही ठिकाणी हा अशा प्रकारे भाजी भाकरीचा नैवेद्य गौराई आल्या की त्या दिवशी अर्पण केला जातो. आणि एकदा की नैवेद्य अर्पण केला की हे तिन्ही पदार्थ मिक्स करून प्रसाद म्हणून देण्याची परंपरा आहे. या प्रसादासाठी आपण आता भाकरीचे छोटे छोटे तुकडे करून घेऊया. गणपती घरी आलेले असतात आणि गौराईचं आगमन होतं आणि त्यात हा भाजी भाकरीचा नैवेद्य अर्पण केल्यावर प्रसाद मिळणं म्हणजे भाग्यच. प्रसाद वाटपाच्या वेळी जर कोणी चुकून हजर नसेल तर त्यांच्यासाठी हा प्रसाद राखून ठेवलाच जातो.
हे बघा, असे भाकरीचे तुकडे झाले की भात त्यात मिक्स करून घ्यायचा आहे, ज्यामध्ये दही आहे, तूप आहे, साखर आहे. आणि आता ही भाजी यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. मिक्स करून झालेलं आहे. असा स्वादिष्ट प्रसाद आपला वाटण्यासाठी तयार आहे. भाजी भाकरीचा हा नैवेद्य आवडला असेल तर नक्की करून बघा, प्रसाद खाऊन बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.